प्रभाग 14 मधून नगराध्यक्ष उमेदवार रवींद्र घोडेस्वार यांच्या रॅलीला उत्स्फूर्त प्रतिसाद. सीमा निकम, आमीन शेख यांचे पारडे जड. राष्ट्रवादी काँग्रेसचे पक्षाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे थेट नगराध्यक्ष पदाचे उमेदवार रवींद्र घोडेस्वार यांचा प्रचार दौरा प्रभाग 14, मातोश्री रमाबाई नगर, भारतनगर, वडार वस्ती या ठिकाणी करण्यात आला दौरा. सध्या मनमाड नगर परिषद निवडणूक सुरू असून मनमाड नगरपालिकेच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे थेट नगराध्यक्ष पदासाठीचे उमेदवार रवींद्र घोडेस्वार यांच्या प्रचारार्थ आज प्रभाग 14 मध्ये मातोश्री रमाबाई नगर भारत नगर, वडार वस्ती येथे प्रचार रॅली आयोजित करण्यात आली होती. या रॅलीला मतदारांनी भरघोस पाठिंबा दिला. या प्रभागाचे उमेदवार आमीन नवाब शेख व सीमा संजय निकम यांना देखील मोठ्या प्रमाणावर जनतेनं पाठिंबा दिला. आजच्या रॅलीला शहरातील राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते तसेच माजी नगरसेवक उपस्थित होते. मातोश्री रमाबाई यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. प्रभागातील महिला, पुरुष यांच्यासह तरुण तरुणींनी या रॅलीत मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला होता. राष्ट्रवादी काँग्रेसच्या सर्वच उमेदवारांनी प्रचारात मोठी आघाडी घेतली असून त्यात प्रभाग 14 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांना मोठा प्रतिसाद मिळत आहे. संपादक विजय धामणे, नांदगाव, नाशिक.